तीन बैल सुटलेली आहेत, झुंज सुद्धा लागलेली आहे. बैलगाडी मालक इथं थांबलेले असता विस्ता फिरणारे आपल्या बैलांपाशी जावा.
गाड्या सुटल्या. श्री ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काटेबारस उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील पहिला सेमी सुटला.
आणि पहिल्या सेमीमध्ये दोन जण बाद झाले आणि सात जणांच्या लढत चालू आहे. पड्याल तिकडं शाहीर आहे, त्याच्या आड्याल इकडं राजा आहे, इकडून चित्रे आणि बिरजा आहे आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व.
मागण्या गाडी आली, गाडीवरती लक्ष द्या.
ए चला फाटे मोकळे करा. ए बाहेरून ये, बाहेरून, ए बाहेरून ये रे.
गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या आणि वळवा. चला दुसऱ्या सेमीतील बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. दुसरा सेमी.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर, पैलवान किशोर शेठ राजळे या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला. आणि सेमी फायनल एक मध्ये क्वार्टर फायनल गाडी पात्र ठरली. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न श्रीराम हर्तमोहस अँड सप्लायर्स कैलासवासी.